नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन आणि या महिला दिनानिमित्त मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज तुमच्या सगळ्यांशी हितगुज साधायला दोन मैत्रिणी आल्या आहेत महिला दिनाच्या निमित्ताने. आज त्या तुमच्यासमोर काही कविता सुद्धा सादर करणार आहेत. तर चला, व्हिडिओ बघितल्यानंतर आवडल्यास लाईक द्या, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार सगळ्यांना. महिला दिनाच्या सगळ्याच मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. याच महिला दिनाचं औचित्य साधून ज्येष्ठ लेखिका, नामवंत कवयित्री श्रीमती डॉक्टर श्रद्धा पराते यांच्या सांध्यमित्रा या मराठी काव्यसंग्रहातील काही कविता आम्ही दोघी मैत्रिणी घेऊन आलोय तुमच्यासाठी. त्याआधी मी या कवयित्रींबद्दल थोडं सांगते. त्यांचा मूळ पिंड हा कवितेचा होता. त्यांनी व्यक्तिचित्रण, ललित, कथा, अनुवाद, हिंदी, उर्दू गझल असे सगळेच साहित्य प्रकार अत्यंत समर्थपणे सांभाळले. संत साहित्य, कबीर, सूफी प्रवाह याचा त्यांच्यावर विशेष प्रभाव होता. आणि आज त्यांच्या कविता आपल्यासमोर सादर करायला आली आहे माझी जिवलग मैत्रीण आणि त्यांची मुलगी अंबिका पराते भास्कर. तीच तुमच्यापुढे डॉक्टर श्रद्धा पराते यांच्या कविता सादर करणार आहे. अंबिकाताई, तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि पहिली कविता तू मला कुठली ऐकवणार आहे आणि त्याबद्दल कुठली आठवण आहे का ते सांग.
आईने हा संग्रह जेव्हा लिहिला तेव्हा मी फार लहान होती. हा जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशी सालचा तिचा पहिला क मराठी कविता संग्रह आहे. आणि तिच्याशी होणाऱ्या गप्पांमधनं आणि सगळ्या ह्याच्यातून मला मिळालेली अतिशय सुंदर देखणी आणि एक प्रभावी व्यक्तिमत्व आणि एक विद्वान व्यक्तिमत्व म्हणजे माझी आई. ती तेवढीच संवेदनशील होती आणि तिचं लेखनही तेवढंच काळाच्या पुढे होतं आणि त्यातूनच कदाचित ही कविता जन्माला आलेली आहे.
हम्म. हम्म.
ही जी कविता आहे ही स्पेशली म्हणजे मुख्यतः प्रियकरासाठी म्हणू शकू आपण. अगदी प्रत्येक स्त्रीच्या मनात खोलवर ज्या भावना असतात ना, आपल्या अग पार्टनरसाठी, आपल्या जीवलगासाठी, सखासाठी, त्या या कवितेमधून आलेल्या आहेत. आणि या कवितेचं नाव आहे समर्पणाच्या कळा.
वा,
म्हणजे अतिशय मनापासून कोणाला आपण समर्पित होतो त्यानंतर जे मनातले भाव निर्माण होतात ते सगळे या कवितेत आहेत. मला वाटतं की ऐकणाऱ्या प्रत्येकच स्त्रीला या महिला दिनानिमित्त तिच्या मनातले ते सगळे सगळ्याच भावना ती या कवितेतून अनुभवेल असं तरी मला वाटतं.
नक्कीच, ती पण ती खात्री आम्हाला पण आहे. तू ती कविता सादर कर.
अगदी. तर समर्पणाच्या कळा. महावृक्ष समजून बिलगले होते तुला, महावृक्ष समजून बिलगले होते तुला समय नजाकतीने, संपूर्ण स्त्रीत्वपणाला लावून वेलींचे विसावलेपण नजरेत घेऊन, की आता वायूने कितीही प्रमाद केला, की आता वायूने कितीही प्रमाद केला तरी लवणार नाही पानही, शहारणार नाही डहाळी आणि फुले, मातीत मिसळणार नाहीत तर तुझ्यावर उधळतील उन्मत्त समर्पणयुक्त प्रीतीने. सूर्यामुळे होणारा दाह शमेल तुझ्या छायेत, किरण झोंबणार नाहीत निर्दयतेने, पक्षी चोच मारणार नाहीत नाजूक अवयवांवर. हे असेच असायला हवे होते, पण पण माझ्या आकाशात ढगांनी गर्दी केली आहे, डोळ्यांनी घेतला आहे वेळी अवेळी बरसण्याचा वसा. निराधारपणाची अतिभीषण जाणीव गात्रांवर साम्राज्य गाजवते आहे. माझे आकाश, माझे मेघ, माझी वर्षा मी तुझ्या नावे केली आहे. माझे आकाश, माझे मेघ, माझी वर्षा मी तुझ्या नावे केली होती, ती सारीच ऋणानुबंधांची नाती तू मला परत करून टाक. ती सारीच ऋणानुबंधांची नाती तू मला परत करून टाक, पण नाहीच, नाहीच, तू हे करू शकणारच नाहीस. तुझ्या आत्म्याने केलेला शृंगार तू असा उतरवू शकणारच नाहीस. बळजबरी केलीस तर पेट घेतील, बळजबरी केलीस तर पेट घेतील भू, नभ, झाडे देऊ लागतील युद्ध संदेश. अशा वेळी मी एकटीच, अशा वेळी मी एकटीच फक्त तुझ्यासाठी प्रार्थना करेन, अगदी तुझ्यासाठी प्रार्थना करेन.
वाह. आपण नेहमी एक गोष्ट बोलतो, स्त्री म्हणजे समर्पण.
हम्म
तिच्या प्रत्येक नात्यात जे नातं ती अनुभवतेय, जे नातं ती जगते, त्याच्यात ती नेहमीच समर्पण करते.
हम्म अगदी.
आणि त्यात प्रेयसीचं नातं, त्या कळा कवयित्रीने खूपच म्हणजे आपल्या भावना पोहोचवण्यासाठी तिचे शब्द इतके पुरेसे आहे की त्यात अजून वेगळं काही बोलण्याची आपल्याला गरजच नाही आहे.
हम्म हो, अगदी नाहीये.
ताई, आता मला एक सांग, डॉक्टर श्रद्धा पराते कवयित्री म्हणून, लेखिका म्हणून मोठ्या आहेसच, पण आई म्हणून तुला त्यांच्या या म्हणजे या सगळ्या वलयाचा आणि सगळ्या गोष्टींचा कसा उपयोग झाला?
हं.
कारण तू स्वतः पण एक अभिनेत्री आहेस, नाटकात कामं केलेली आहेत, तू स्वतः लिहितेस पण, तर तू थोडं काय बोलशील त्यांच्याबद्दल?
मी म्हणेन की तिच्याकडून मला सगळंच मिळालंय. अं, म्हणजे मी म्हणेन की आईच्या फार कमी गोष्टी माझ्यात आलेल्या आहेत, त्या पूर्ण यायला हव्या होत्या. <laughs> तिच्यासारखी देखणी असावी मी असं पण मला वाटत होतं. पण जेवढी काही आई माझ्या वाट्याला आली आहे ना, त्यातून मी फार समाधानी आहे. म्हणजे ती अगदी आई म्हणून पण खूप छान आणि मैत्रीण म्हणून पण. ती आईपेक्षा जास्त ही माझी मैत्रीण होती. अगदी मनातलं आपण सखीपेक्षाही म्हणजे एखाद्या मैत्रिणीपेक्षाही माझ्या आईला मी सांगू शकेन असं माझं नातं होतं तिच्याशी.
अगदी. आणि आता तू सखी मैत्रीण ही गोष्ट काढलीच आहे, तर डॉक्टर श्रद्धा पराते यांनी लिहिलेली हितगुज हे
हम्म. हो, हितगुज कविता. आणि या हितगुज कवितेचं एक आठवण म्हणजे आईचे अमृता प्रीतमवर त्यांची पी एच डी झालेली आहे आणि याच अमृता प्रीतम एक चिंतन या पुस्तकाच्या प्रकाशनानिमित्त आम्ही ही हितगुज कविता याचं काव्यनाट्य सादर केलं होतं.
हम्म. हो,
हां, आणि ते आम्ही ललित कला विभागला पण सादर केलेलं होतं आणि या प्रकाशन समारंभाच्या निमित्ताने पण सादर केलं होतं.
अगदी.
तर ती कविता आज आपण वाचू आणि स्पेशली माझी अगदी जिवलग मैत्रीण पूजा माझ्यासोबत आहे, त्यामुळे ही कविता अगदी आमच्या दोघींची आहे असं आम्हाला वाटतं.
आणि ही कविता माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आहे. ती ऐकताना तुम्हाला पण वाटेल, हो खरंच असं होतं का?
हो, हां, असंच असायला हवं. आणि आजकाल मोबाईलमध्ये आपण फार असतो, तर ते न होता आपण तो जो संवाद आहे ना कुठेतरी गमवत चाललोय.
अगदी अगदी
सगळ्यांना घाई असते आजकाल घरी पोचण्याची म्हणा, पण घरीसुद्धा आपण मोबाईलच घेऊन बसलेलो असतो, एकमेकींशी बोलायला वेळ मिळत नाही. तर ह्या सगळ्याच गोष्टी ह्या याच्यातून आलेल्या आहे. यातून सगळं कळेल की मैत्रीण म्हणजे काय.
अगदी. आणि मला नेहमी वाटतं एक एक मैत्रीण म्हणून आणि एक स्त्री म्हणून की आज सोशल मीडिया किंवा एक्सपोजरसाठी आपण म्हणतो की भरपूर साधनं आहेत, भरपूर ठिकाण आहेत, पण त्या एक्सपोजरच्या साधनांचा उपयोग करता करता आपण जे एक्सप्रेस होणं सोडलंय आपल्या लोकांजवळ, अभि अभिव्यक्त होणं सोडलंय अगदी.
हम्म. हो. हम्म. हां. हो. अभिव्यक्त होणं सोडलंय.
आणि शेअरिंग आपण जरी मोबाईलनी करत असलो तरी बोलणं कधी कधी सांगणं खूप गरजेचं आहे, ते आपण बंद केलं.
हम्म.
आणि मैत्रिणींनी आपल्या मैत्रिणींशी संवाद करणं खूप गरजेचं आहे.
संवाद करणं. आता आम्हा दोघींचंच सांगते की आम्ही महिनोन महिने चॅट करत नाहीत, फोनवर बोलत नाही, पण जेव्हाही भेटतो तेव्हा फक्त एक मिठी पुरेशी असते.
<laughs>
आणि त्यात सगळं येतं, एकमेकींचे सुख दुःख, अगदी शब्द लागत नाहीत त्याला व्यक्त करण्यासाठी. तर ही अशी मैत्री असावी.
आणि हीच मैत्री या हितगुज या कवितेतनं तुम्हाला सुद्धा मिळेल आणि तुम्ही सुद्धा तुमची मैत्री आणि मैत्रीण जपा, हेच आम्ही तुम्हाला सांगू या महिला दिनाच्या निमित्ताने.
कवितेतून हो. तर सादर करतोय हितगुज ही कविता. अग सखी येना थोडा वेळ खेळू, सुख अन दुःखाचे पीठ थोडे दळू.
थोडेसेच बोल बोल मधाळले, मज लागे उमजू तुझ लागे कळू.
हम्म. अग सखी येना रांगोळ्या ग घालू, दारी लाव दिवा नेस नवा शालू.
टाक थोडे तेल विज त्या दिव्यात, दिव्यासंगे आज उभी रात जळू.
आज कुणी दारी पाहुणा ग आला, आज कुणी दारी पाहुणा ग आला, कशासाठी तुझा जीव पिसा झाला.
सांज बहरली अशी उरी पोटी, केव्हा घेतलास विषाचा ग प्याला.
मनातले गाणे ओठावरी आण, मनातले गाणे ओठावरी आण, तुझ्यासाठी जळे माझा की ग प्राण.
नाही कोणी येथे जीवाचा सोबती, चालणे उन्हात एकलेच जाण.
अग सखी येना आळवूया गीत, कल नाही जीवा आठवै ग मीत.
उदासले मन उरात आकांत, दारी उभ्या उभ्या पाणावली दीठ.
अग सखी येना थोडा वेळ खेळू, पाहता पाहता ग सांज लागे कळू.
अग सखी येना थोडा वेळ खेळू, सुख अन दुःखाचे पीठ थोडे मळू.
सुख आणि दुःखाचे पीठ थोडे दळू.
खरंच इतकी सुंदर कविता आहे, सुख आणि दुःखाचे पीठ थोडे दळू. आज याचीच गरज आहे आपल्या सगळ्या मैत्रिणींना.
हो.
खूप टार्गेट्स आहेत, खूप जास्त सगळ्यांसमोर उभ्या असणाऱ्या गोष्टी आहेत की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण हे सगळं करताना मला एकच वाटतं की तुम्ही स्वतःला विसरू नका. आणि या महिला दिनी मला एकच सांगायचं आहे की जगा स्वतःसाठी आणि नंतर दुसऱ्यांसाठी.
हम्म. तो क्वालिटी टाइम स्पेंड करा स्वतःसाठी.
आणि पुन्हा एकदा आमच्या दोघींकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
कडनं महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद.
नमस्कार.
व्हिडिओ बघितल्यानंतर आवडल्यास लाईक द्या, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.